ऐका हो मंडळी दत्तजन्माची कथा. अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करत असे. कोणत्याही वेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधीच उपाशी पोटी गेला नव्हता आणि कधीच कोणी खाली हाताने देखील गेला नव्हता. तिचा हा सदाचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवता तिच्यापुढे शीतल होत असत, पवन तिच्यापुढे नम्र होत असत. एवढा तिच्या भक्तीचा आणि पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या मनामध्ये असलेली भक्ती, लोकांबद्दल असलेला आदर यामुळे तिचे सर्वत्र नाव साध्वी व पतिव्रता स्त्री असे म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झाले होते. ही गोष्ट नारद मुनींच्या कानावर पडली. त्यांनी ही बातमी वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया यत्किंचित मानव व आपण देवी, या अनुसयेचे वर्चस्व आपल्यापेक्षा अधिक कसे असू शकते किंवा अधिक असता कामा नये. तेव्हा तिचे हे सत्व हरण करावे असा विचार तिच्या मनामध्ये आला, त्यांच्या मनामध्ये आला आणि विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखवला. हे बोलणे ऐकून त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो, तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपावीत आणि हातामध्ये कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमामध्ये आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन देखील केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसयाच्या मनामध्ये विचार करू लागली, हे कोणी सामान्य ब्राह्मण नाहीत, तर हे माझे सत्व पाहण्याकरता आलेले असावेत. यास जर विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसलेले होते. त्यास ही सारी कथा सांगितली. तेव्हा मुनींनी अंतर्मनांनी हे सारे ओळखले होते. आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक घेऊन देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छाभोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली.
हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून घेतले. तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करवले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपवले. स्वर्गलोकात तीनही देवपत्नी आपल्या पतीची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनींनी अत्री मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भावूक झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा देखील मागितली. अनुसयेस दया येऊन तिने हे सर्व आपल्या पतीस सांगितले. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवरती शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती तीनही बालके पूर्ववत देवस्वरूप रूपात आली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू आणि महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे हे बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखरच धन्य होय. तेव्हापासून आज गायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. दत्त जयंतीची आता आपण पूजाविधी कशी आहे ती जाणून घेऊया. सर्वात पहिले तर दत्ताची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावर स्थापित करावी. त्यानंतर श्री दत्तांचे आवाहन करावे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी जवळ ठेवावे. उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षदा घेऊन खालील मंत्राचा उच्चार करावा. ओम अस्य श्री दत्तात्रय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगः. त्यानंतर फूल आणि अक्षदा श्री दत्ताच्या प्रतिमेवर अर्पण करावे. त्यानंतर हात स्वच्छ करून खालील मंत्राचा उच्चार करावा.
जटाधर पांडुरंग शूलहस्त कृपानिधीम सर्वरोगहर देव दत्तात्रेयमह भज. त्यानंतर श्री दत्तांची आरती करावी. दत्त उपासना केल्यामुळे मिळणारे लाभ. भक्ताच्या सर्व इच्छा आणि धनप्राप्ती होते. सर्वोच्च ज्ञानासह जीवनातील उद्देश आणि लक्ष पूर्ण करण्यास मदत होते. काळजी मिटते. अज्ञात भय दूर होते. पापी ग्रहांमुळे होणारी पापांची रोकथाम होते. सर्व मानसिक त्रासापासून मुक्ती आणि कौटुंबिक संकटापासून सुटका होते. जीवनात हेतू साध्य करण्यास मदत होते. सर्व काम कर्म बंधनातून आत्म्याला मुक्त होण्यास मदत होते. आध्यात्मिकतेकडे लक्ष वळते. धन्यवाद.